म्हणतात ना, गरजवंत व्यक्तीला मदत करणे हाच खरा धर्म माणुसकीचा. याच वाक्याला सत्यात उतरवले ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कालिदास देशमुख, मुन्नाभाई दायमा प्रदेशाध्यक्ष दिव्यांग सेल आणि प्रीतम वानखेडे ठाणे जिल्हाध्यक्ष दिव्यांग सेल यांनी मुंबईच्या मंत्रालय परिसरात साधारणतः 65 ते 70 वर्ष वयोवृद्ध आजोबा भास्कर लटके हे शारीरिक दिव्यांग असून मुंबईच्या मंत्रालय परिसरात फळे विकून ते आपल्या कुटुंबाचा गाडा ओढत आहेत. दिव्यांग असल्या कारणाने त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्यातच त्यांची व्हील सायकल तुटल्याने त्यांना आपल्या फळांचा ठेला 15 दिवस लावता येत नव्हता. सायकल तुटल्याने त्यांना प्रवास करणे देखील अशक्य झाले होते. मंत्रालयाच्या हाकेवर आमदार निवास आहे. त्यांनी मदतीसाठी आवाज देखील दिला, परंतु त्यांच्या या हाकेला कोणीच प्रतिसाद दिला नाही. हा प्रकार प्रीतम वानखेडे आणि कालिदास देशमुख यांना माहिती पडताच त्यांनी लटके बाबांना मोफत व्हीलचेअर देत सामाजिक बांधिलकी जपली. सोबतच त्यांना आर्थिक मदत देखील केली. त्यांच्या या परोपकारी भावनाची सर्वत्र कौतुक पाहायला मिळत आहे. यावेळी लाभार्थी भास्कर लटके यांनी देशमुख व वानखेडे यांचे विशेष आभार व्यक्त केले. चला तर मग पाहूयात ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. आज मी तुम्हाला एका अशा वृद्ध अपंग व्यक्तीची कहाणी सांगणार आहे ज्यांचा आयुष्यात जर आपण पाहिलं तर संघर्ष आपल्याला अनेक दिवसांपासून पाहायला मिळत होता. खरं तर आराम करायच्या वयामध्ये देखील ती वृद्ध व्यक्ती जर आपण पाहिले तर आपल्या आयुष्याची उदरनिर्वाह कसा होईल यासाठी संघर्ष करत होते. खरं तर आपण पाहू शकतो की हे निवृत्ती काका आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ते आपला उदरनिर्वाह जे आहेत ते मुंबईच्या मंत्रालयाच्या बाहेर फळे विकून करतायत आणि त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे जर आपण पाहिलं तर प्रशासन जे होतं ते दुर्लक्ष करत होतं. परंतु आता यांच्या मदतीसाठी आपल्याला उतरलेलं पाहायला मिळते ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचं. खरं तर यांचं योगदान जर आपण पाहिलं तर बदलापूर शहर असेल, ठाणे जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र असेल, यामध्ये मोठ्या संख्येने पाहायला मिळतंय. आणि याचीच दखल जर आपण पाहूयात प्रामुख्याने प्रीतम वानखेडे असतील किंवा कालिदास देशमुख असतील यांनी घेतले आणि आता यांना व्हीलचेअर जी आहे ती भेट दिले. खरं तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे अशी ही म्हण आहे आणि ती प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत मान्यवर असणारे आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नेमकी भावना असते जेव्हा अशा प्रकारे आपण एखाद्याला भेट देतो? आपल्यासोबत कालिदास देशमुख सर असणार आहेत, आपण पहिली त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी दिव्यांग जे आहेत त्यांना आपण भेट दिलेली आहे, काय भावना असते जेव्हा एखाद्याच्या चेहऱ्यावरचं हसूचं कारण आपण बनतो?
खरं म्हणजे मला या ठिकाणी आनंद वाटतोय की 4-5 दिवसापूर्वीच मी आमचे बदलापूरचे आमचे मित्र आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रहार पक्षाचे अध्यक्ष जे होते इथं वानखडे यांनी आमच्या राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की मला अपंगांचं काम करायचं आहे, तुम्ही अपंगांचं काम जर करायची मला जर संधी दिली तर मी निश्चितच त्यांच्यासाठी काहीतरी करेन. आणि मी आपले महाराष्ट्र अपंगाचे अध्यक्ष आहेत माननीय मुन्नाभाई दायमा यांच्याशी मी चर्चा केल्यानंतर माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि आमचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रीतम वानखडे यांची ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण दिव्यांगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. आणि नियुक्ती केल्यानंतर त्यांना आता आम्ही त्यावेळी सांगितलं की तुम्ही जास्तीत जास्त अपंगांची सेवा करा आणि त्यांना हा पहिली संधी अपंगाची सेवा करण्याची मिळाली की आम्ही यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत अपंग सेवेचे दायमा साहेब, त्यांनी सांगितलं की मंत्रालयाच्या बाहेर हस्ता गेटच्या बाजूला हे साहेब हे बसता अपंग व्यक्ती बसते कटके साहेब, आणि त्यांची जी खुर्ची आहे ती तुटलेली आहे, त्यांच्याकडे अजून कोणी शासनाने कोणी लक्ष दिले नाही, तर त्यांना देण्याची इच्छा यांनी व्यक्त केली ना आज ते देत असताना खरोखरच मला खूप आनंद वाटतो. मी प्रीतम वानखडे यांचं मनापासून अभिनंदन करतो.
नक्कीच. आपल्यासोबत प्रीतम वानखेडे देखील असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्वागत आहे. एकंदरीतच काय सांगाल, जेव्हा अशा प्रकारे आपण कुठेतरी सामान्य व्यक्तींसाठी रस्त्यात उतरवतो आणि एकंदरीतच जो मदतीचा हात आपण पुढे करतो, काय भावना असते?
ह्यावेळेस भावना एवढीच असते की त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान अश्रू असतं हे सर्वात मोठं बक्षीस आहे माझ्यासाठी, बरोबर आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने, तसंच कालिदास देशमुख साहेब यांच्या वतीने, आमचे दायमा साहेब यांच्या वतीने आणि राष्ट्रवादीचे सगळे ज्येष्ठ नेते यांच्या वतीने आज मला ही संधी मिळाली. या संधीचं मी नक्कीच सोनं करेल आणि अशी सेवा करून मला प्रसिद्धी नाही पण त्यांची सेवा करण्यात जास्त आनंद वाटेल. आज ते काका इथपर्यंत आलेत, त्यांना ही वस्तू दिली, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू बघितलं त्याच्यात मला खरंच खूप आनंद झालेला आहे. या आनंदाच्या पुढे कुठलाही आनंद माझ्यासाठी मोठा नाही.
अवघ्या काही दिवसांमध्ये आपण पक्षप्रवेश केला होता, पुढची रणनीती कशी असणार आहे पक्षासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये देखील असे उपक्रम पाहायला मिळणार आहेत?
नक्कीच येणाऱ्या काळातही असे उपक्रम आपण नक्कीच बघणार आहोत. आणि पवार साहेबांचा किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये काम करताना पक्षामध्ये, ठीक आहे, तो एक अनुभव आणि आनंद तो वेगळाच आहे, बरोबर आहे, तो बोलून व्यक्त करणार नाही. आणि याच्या नंतरचे जे कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, कालिदास दादांबरोबर चर्चा करून, बरोबर आहे, वरती चर्चा करून आम्ही नक्कीच असे चांगले चांगले उपक्रम अजून पुढे नक्कीच करू.
नक्की. आपल्यासोबत लाभार्थी असणार आहेत, आपण काकांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया, कारण ते जेव्हा चेहऱ्यावरती एक अलगद हसू असतं त्याची किंमत जी असते ती अतिशय मोलाची असते. बाबा, काय सांगाल, तुम्हाला आता ही व्हीलचेअर भेटले, प्रवास थोडासा सुखकर झालाय?
सुखकर झाला.
नक्की. किती दिवसांपासून तुमची सायकल तुटली होती, किती समस्यांना सामोरं जावं लागलं?
मी आता 15 दिवस झाले सुटले. मी प्रत्येकाला बोललो बोललो पण काय तुम्ही काय हो हो, करू हो करू ते बोलायचे. मग त्यांचे दायमा आले, ते दायमा बोललो असं ते.
काय, माझी परिस्थिती सगळी सांगितली त्यांना. काय, मग साहेब आले, साहेब मला ते चहा पाणी केलं. काय, आणि म्हणले तुला 100% आम्ही क्लिअर देऊ. सायकलचा फोटो पण त्यांनी काढून आणला. मला आज आनंद झाला. काय, माझा आता उद्या धंदा चालू होईल. काय, मी केळीचा धंदा करतो. मी 8, 10, 15 दिवस झाला मग की धंदा बंद आहे.
15 दिवसांपासून धंदा बंदच होता.
धंदा बंद आहे.
अच्छा, आता पुन्हा तुम्ही सुरू कराल, तुम्हाला सायकल भेटेल.
आता चालू करायचं हो.
Yes. एकंदरीत काय सांगाल, प्रशासन जे आहे करोडोचं निधी जे असतं ते दिव्यांगांसाठी देते, परंतु जनसामान्यपर्यंत ते पोहोचतच नाही. परंतु असे काही पक्ष आहेत जे पुढाकार घेतात आणि अशा प्रकारे सामाजिक बांधिलकी जपतात.
हा,
प्रशासनाचा कुठेतरी कमीपणा वाटतो का की त्यांनी पुढाकार घ्यायला हवा होता?
नाही नाही, कमी कोणा बाबतीत काहीच नाही, काही कामाचे नाही. नुसतं हो म्हणणार, मोर करणार. त्या चार आमदारला भेटलो, हा बोल करू सर दमगे. हा दमगे काय आता मला चला येईना, माझं म्हणजे चलता म्हणजे मला फार दुःख व्हायला लागले. काय, माझ्या डोळ्याचा आसू बघून साहेबाला माया आली. काय, मला ते आज मला आज केलं काम ते. आणि उद्या जाणार बायकाला केळी भरणार, काय दोन चार त्याचे आणि आपलं धंदा हळूहळू चालू करणार थोडा थोडा.
नक्की. तर एकंदरीतच पाहू शकतो, गेल्या 15 दिवसांपासून त्यांची सायकल तुटल्यामुळे त्यांचा जो उदरनिर्वाह करायचा, जो फळ विक्रेत्याचा जो धंदा होता तो देखील ठप्प झाला होता. परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे ते पुन्हा एकदा उद्यापासून जे आहे ते आपला उदरनिर्वाह करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपल्यामुळे कुठेतरी एखाद्याचा परिवार चालतो ही भावना जेव्हा आपण जनसामान्यामध्ये उतरवतो त्याचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. तुर्तास इतकंच.